धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी इथल्या शेतकऱ्यानं सोयाबीन निर्मिती प्रकल्प सुरू केला आहे राज्य शासनाच्या बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अर्थात स्मार्ट योजनेतून हा उद्योग उभा राहिला आहे धाराशिव जिल्ह्यात सोयाबीनचं होणारं अतिरिक्त उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव यासाठी करावी लागणारी वाहतूक या सगळ्यापासून शेतकऱ्याची सुटका व्हावी या उद्देशानं लाभार्थी शेतकरी आणि आयवॉच प्रोड्युसर कंपनीचे संचालक बालाजी पवार यांनी आठ महिन्यांपूर्वी सोयाबीन तेल निर्मिती उद्योगाच्या उभारणीला सुरुवात केली यासाठी त्यांना ब्याऐंशी लाख रुपयांचं अनुदान मिळालं असून या माध्यमातून त्यांनी कंपनीसाठी अद्ययावत मशिनरी खरेदी करून सोयाबीन निवडणं तसंच प्रक्रिया करून सोयाबीन तेल आणि सोयाबीन डीओसी सी म्हणजेच कुक्कुट पालन करणाऱ्यांसाठी कुक्कुट खाद्य याचं उत्पादन इथं घेतलं जात आहे आपण इथे सोयाबीन ऑइल एक्स्ट्रक्शन युनिट हे जे चालू केलेलं आहे याची आपली कॅपॅसिटी साधारणतः वीस ते बावीस टन पर डे क्रशिंग कॅपॅसिटी आहे आपण हे साधारण ऑक्टोबर मध्ये प्लांट चालू केलेला आहे सुविधा झाल्यापासून आपण सध्या चोवीस तास हा प्लांट चालवतोय तर याच्यात डीओसी सोडून जे काही आपलं ऑइल निघतं ऑइल आम्ही एडीएम लातूरला एडीएम असो किंवा तुळजाभवनी मुरुड आहे त्यांनाही आपण हे क्रूड ऑइल देतो त्याच्यावरती ते, ते पुढे प्रक्रिया करून मार्केटमध्ये देतात आणि सोयाबीन जे आहे ते आसपासच्या जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा आपण सोयाबीन खरेदी करतो औसा मोठी बाजारपेठ आहे तिथल्यापेक्षा आपला पन्नास ते शंभर रुपये रेट शेतकऱ्यांना जास्त राहतो आणि कमी पडला माल तर आपण बाजार उचल धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी इथल्या आय वॉच अॅग्रो प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात आलाय जागतिक बँकेच्या सहकार्यानं महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून सुरू असलेल्या बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अर्थात स्मार्ट योजनेतून हा उद्योग सुरू झाला आहे सोयाबीन प्रक्रिया करून आम्ही जी पेंड निघती जी डीओी आहे तर ती डीओशी नंबर एक क्वालिटीची काढल्यामुळं सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मागणी आहे आणि आम्ही तेल आणि डीओशी आणि ह्या माध्यमातून इथे परिसरातले जी शेतकरी आहेत त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत होता लातूर वगैरे परिसरात नेण्यासाठी परंतु आता त्यांचा वाहतूक खर्च कमी झाला आणि या ठिकाणी आपण चांगला भाव दिला म्हणून शेतकऱ्याचा जवळजवळ एकेका शेतकऱ्याचा दहा दहा वीस वीस हजार रुपये आहे टनाला रुपये खर्च सोयाबीन तेलाला एकशे पंधरा ते एकशे वीस प्रति लिटर इतका भाव मिळतो आहे डीओसी चा दर अठराशे रुपये प्रति क्विंटल या दरानं पवार यांना उत्पन्न मिळते आहे धाराशिव सारख्या कमी पर्जन्यमान असलेल्या आकांक्षित जिल्ह्यात शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या विविध उपाययोजनांच्या अनुषंगानं सुरू झालेल्या या सोयाबीन कृषी प्रक्रिया उद्योगामुळे पाडोळी परिसरातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला हक्काची बाजारपेठ तर मिळतेच शिवाय बाजारभावापेक्षा जास्तीचा दरही मिळतो आहे यामुळे आय वॉच फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेला हा व्यवसाय ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं अर्थचक्र गतिमान करण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी कारणीभूत ठरतो आहे दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक धाराशिव याबरोबरच वा